इकडे जाण्याचा रस्ता. अरे बा, हळू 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 पाहुणा हळू. इकडं का? तर इथे गाणे पण वाजत आहेत. हे कसे उतरत आहात रे तुम्ही? झाड बघत आहात मित्रांनो, हे झाड इथे बघायला भेटलेलं आहे इकडे आल्यानंतर. इथे खूप सारे अशा प्रकारचे झाड आहेत, हे बघा.
हे बघा, हे ला चॉकलेटी शर्टावाला आहे ना, हे जरा आगावच माणूस आहे. चला पाहुणे हो, शेवटी दर्शन झालं आमचं. आता आम्ही आता निघालो आमच्या गाडी परत.
तर मित्रांनो फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत मुख्य द्वार ब्रम्हगिरी मुख्य दर्शन, म्हणजे मुख्य दर्शन ब्रम्हगिरी या ठिकाणी आम्ही पोहोचलेलो आहोत फायनली. तुम्ही ते बघू शकता, आता वाजत आहेत 12 आणि 12 वाजता ठीक आहे आम्ही ते पोहोचलेलो आहोत. आणि तिकडे जायचं पण आहे, तिकडे जरा गोदावरीचा उगम इकडे झालेला आहे. तिकडे पहिलं पण सर्वात अगोदर इथे दर्शन घेऊयात आणि मग नंतर तिकडे जाऊयात. तर चला मित्रांनो, इथे बघू शकता पाणी जे की इकडनं डोंगरावरून आलेलं आहे, ते बघू शकता तुम्ही. चला हे बघा ब्रम्हगिरी मुख्य दर्शन.
स्टँड केवढा घेतला?
लाईन लागली मोठी इथे.
तुम्ही काढा ते
देवाला बघायला आलात का चष्मा घालावा तुम्ही इथे? 6 किलोमीटर चलत आलात ना.
असं का?
तुमच्या मनात काय पापच आहे ना, तुमचं काय चालू आहे?
चला मंडळी, आता हे बघा ब्रम्हगिरी मुख्य दर्शन, त्या लाईन मध्ये आम्ही सध्या लागलेलो आहोत. आणि आता या मुख्य द्वारमधून आम्ही आता ते आतमध्ये घुसत आहोत. ते बघा अशा प्रकारे. ए चला लवकर.
ए ए थांब थांब, अडकशी.
बापरे.
मधले बाहेरच निघणार आणि काय मत.
ए चला बाहेर या माऊली, बाहेर माऊ झालं, तुम्ही बाहेर या बरं लवकर.
लय टाइम झाला यार, बाहेर उभा आहेत सगळी पब्लिक.
बाहेर गर्दी वाढत आहे.
चला हो चला, बाहेर पब्लिक उभा आहे, काय तिथे मधात जाऊन बसले.
ए, चला चला बाहेर या बाहेर. चला भजन पुन्हा करा, चला बाहेर.
चला बाहेर, चला बाहेरच्यांना बी येऊ द्या.
ए गर्दी वाढली, चला बाहेर. चला ब्रह्मगिरीचे दर्शन साक्षामध्ये, साक्षात आज ब्रह्मगिरीचे दर्शन आम्हाला इथे होताना भेटत आहेत. तर खरंच
बॉटल बाहेर ठेवली राव मोठी आपण.
कुठे ठेवली?
पाणी तिकडे ना.
नका नका असं नका करू, नका हो, नका नका. खरं खाली भरपूर माणसं बाई, तुम्ही नका ना असं करू काय.
असू दे, हा जोडा नमस्कार करा दिलं तीर्थ घ्या, पियाला पिऊन घ्या, डोक्यावर नाथ फिरून घ्या. गो हत्याचा पाप लागले
तर मित्रांनो इथून गोदावरीचा उगम झालेला आहे आणि या मंदिरामध्ये जटा आपटलेल्या आहेत महादेवाने असं बोललं जातं. इथे बघू शकता गाव गोमुखातून पाणी येत आहे, म्हणजे इथून नदीचा, गोदावरी नदीचा उगम झालेला आहे.
चला चला लवकर लवकर चला.
एक फोटो खींचो. हाँ, वो नाम आना चाहिए.
पाहुणा फोटो काढून
तर मित्रांनो साक्षात ब्रह्मगिरीचे दर्शन आमचे झालेले आहेत आणि आम्ही आता जात आहोत तिकडे गोदावरीचं थोडं काहीतरी बघायला आणि तुम्हाला पण दाखवतो मी. आणि ब्रह्मगिरीला आला तर थोडे पैसे घेऊन या, कॅश 10-50 हजार रुपये, 50-1 हजार रुपये घेऊन या, कारण कसं आहे, इकडे ऑनलाईन वगैरे काही झालत नाहीये. तरी ते बघूयात काहीतरी. काय हे तो
प्यायचं पाणी आहे.
पिण्याचे पाणी.
पाणी.
तर मग हे आहे पिण्याचे पाणी मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकता खूप स्वच्छ आणि सुंदर पाणी इथे तुम्हाला प्यायला भेटणार आहे इथे वरती आल्यानंतर. आणि पुढे गेले तर चला इकडे पण मंदिर आहे, चक्रधर स्वामी मंदिर तुम्हाला इथे दिसत असेल. आणि मूळ गंगा मंदिर इथे आहे. चला
सर्वांच्या हातामध्ये तीर्थ ठेवा आणि आपला नाव घ्या, स्वतःचा नाव घ्या.
मूळ गंगा मंदिर.
या पुढे असे सर्वांनी स्वतःचा नाव घ्या, आई वडिलांच्या नाव घ्या, मुलाबाळांच्या नाव घ्या, तुमच्या पत्नींच्या नाव घ्या. गोत्राचा उपचार करा. गोत्र नाही समजले त्यांनी काशाप गोत्र घ्यायचे. काशापी गोत्र उत्पन्ने गंगे जमुने जय सरस्वती सिंधो कावेरी गोदावरी अकला मृत्युहरणम पादो. जे टायमाला गो हत्या झाली गौतम ऋषींच्या हातून, ती ही गायीची साक्ष दाखवलेली आहे. ते गौतम ऋषीला गो हत्येचे पाप लागले. गो हत्येचे पाप लागल्यानंतर त्यांनी हे ठिकाणी 12 वर्षे तपश्चर्या केले. तपश्चर्या करून शंकर भगवानांना प्रसन्न केला. प्रसन्न करून जी गंगेला आणलेला आहे गोदावरीला, ते आपले पाठीमागे जे औदुंबराचं झाड आहे ते एक, माझ्या पाठीमागे हे दोन, हे साईडला झाड पडलं तर हे तीन, तीन झाडाच्या मुळीतून हे गंगेला गोदावरीला इथं सुरुवात आहे. इथे बघा, हे जे गंगेच्या धारा वाहतात, एक पहिला इकडनी, दुसरी धार इकडनं, तिसरी धार इकडनं, असे हे जे औदुंबरांच्या हे तीन झाडाच्या मुळींतून इथे तुम्ही उन्हाळ्यात या, पावसाळ्यात या, हिवाळ्यात या, कधी दुष्काळात या, तुम्हाला हे गंगेचं पात्र एवढं दिसणार, याच्या वरी येणार नाही आणि खाली पण जाणार नाही. इथे गौतम ऋषींनी स्नान केलं, आंघोळ केली, गो हत्येचे पातेक दूर केले, मग ही गोदावरी इथून लुप्त झाली. इथे समोर मंदिरामध्ये गौमुख आहे, ते हे गाईचं धड ते मंदिरात आहे, ते गौमुखात ते गोदावरी जे बाल रूपामध्ये गौमुखातून ते गोदावरी पुन्हा शंकरांनी जटेमध्ये घेतली. पलीकडे मंदिर दिसतं, आता तुम्ही सरळ जाशाल तिथे, तिथे जाऊन शंकर भगवानांनी जटा मारली. जटा मारून तो जरा उत्तर भागाला दुसरा पहाड गंगाद्वार आहे, ते गंगाद्वार मध्ये काढली. गंगाद्वारून मग खाली कुशवर्ताला गेली त्र्यंबकेश्वर मध्ये, ते ठिकाणी ती नदी पवित्र झाली, मोकळी झाली. मग पुन्हा नाशिक, पंचवटी, नांदेड, पैठण, खाली आंध्राक वाहत गेली आहे ही गौतमी गंगा दक्षिणी भारताशी. जसा लहान बच्चा जन्माला येतं ते लहानसे मोठं मोठं होतं, तसं हे गंगा गोदावरीचा बाल रूप आहे. हे ठिकाणी छोट्या रूपात उतरलेली आहे. ती त्र्यंबकेश्वर पासून तर नाशिक पंचवटी पर्यंत तिचा मोठा रूप आहे. म्हणून हे गंग्याच्या काठी येऊन हे गंग्याची पूजा गायदान करतात. ज्याला गंगा न्यायची तो गंगा आपल्या घराला नेतात. परंतु हे देवाधिकानी पण पोथीपुराणामध्ये म्हटलेले आहे, जो करीला ब्रह्मगिरी तया नाही यमपुरी, वाचे म्हणता गंगा गंगा सकल दोष जातील बंगा. ते हे गंगेचं दर्शन आहे. खाली आपण गंग्याचं जरी दर्शन घेतलं तरी आपले अनेक पातक नष्ट होतात, असं हे शास्त्राने पोथी पुराणामध्ये लिहिलेले आहे. बोला गंगा मैया की
जय.
सर्वांनी तीर्थाच्या हात पुढे.
श्री चक्रधर स्वामी ब्रम्हगिरी, चक्रधर स्वामीचे देखील दर्शन आपल्याला झालेलं आहे.
काढा फोटो, काढा काढा, वाढा.
तर मित्रांनो, खरंच खूप एन्जॉय, खूप मोठा एन्जॉय झाला आहे आमचा आज. आणि आम्ही आता इकडनं परत निघतो आता खाली आपल्या रिक्षा जिथे पार्किंगला लावले ते तुम्हाला दाखवतो मी नंतर. पण आणखी जायला खूप वेळ लागणार आहे. खूप थंड अशी हवा या ठिकाणी सुटलेली आहे आणि तुम्ही या नक्की या ब्रम्हगिरी. खरंच एकदा जीवनामध्ये आला तर एकदा ब्रम्हगिरी करायलाच पाहिजे.
सीन खरंच करायला पाहिजे. एवढं वारा सुटलाय, मला माझी एवढी कॅपॅसिटी नाही की वारानं मी डायरेक्ट असा इकडनं उडत उडत चाललेलो आहे. एवढा जोरात या ठिकाणी वारा सुटलेला, कारण आपण खूप वरती, तुम्ही ते बघू शकता. हे तर काहीच नाही, आम्ही याच्या पलीकडच्या साईडला, हिच्या पलीकडच्या साईडला आम्ही आलेलो आहोत. तुम्ही ते बघू शकता. आणि इकडे वरती गेल्यावर ह्याच्यापेक्षा जास्त जोरात हवा सुटते, म्हणजे माणसं पण असे थांबू शकत नाही, माणसाला पण असं लोटलं जातं, एवढे जोराची हवा या ठिकाणी आली येते तुम्हाला. आणि हे जे पाणी दिसत आहे इथे, ए चला
एन्जॉय एन्जॉय.
एवढ्या वेळेस होत्या. हो हो, एक नाही तेवढ्या वेळेस होते, जाऊ दे, नेक्स्ट टाइम नाही घेत आता, जाऊ दे. तर मंडळी तुम्ही इथं बघू शकता, आम्ही आता 50 रुपयाची भाजीची प्लेट घेतलेली आहे दत्ता मंदिरच्या बाजूला इथे आहे कॅन्टीन, तिथून आम्ही पण 50 रुपयाची भाजीची प्लेट आता घेतलेली आहे आणि ती संपली पण जागेवर.
चारच भैया. खाल्लं संपलं नाही.
तर मित्रांनो आता आम्ही खाली खाली म्हणजे वरतीच इथे पोहोचलो, जिथे आम्ही रिक्षा पार्क केल्या होत्या त्या ठिकाणी आम्ही आता जस्ट पोहोचलेलो आहोत. तुम्हाला आता दाखवतो आपल्या रिक्षा. बघू शकता आपल्या रिक्षा जिथे आपण इथे पार्क केल्या होत्या, हे बघा शकता मित्रांनो तुम्ही, इथे आम्ही गेलो होतो. एक मिनिट इकडे झूम करून दाखवतो. हे बघा इथे, हे बघा तिकडे गेलेलो, खूप मजा आली.